शिंदे सेना आणि भाजप यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाल्याचे चित्र अनेकदा समोर आलंय. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत सुद्धा शिंदेच्या शिवसेना आमदाराने भाजपाच्या माजी नगरसेविकेचं तिकीट नाकारल्याचा आरोप केलेला आहे. यानंतर त्यांनी बंडखोरी करत आता नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज कायम ठेवलाय. 2016मध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपाकडून एकमेव महिला नगरसेवक म्हणून मेघा भगत विजयी झालेल्या होत्या. मात्र या निवडणुकीमध्ये ऐनवेळी त्यांचं तिकीट नाकारण्यात आलं. दरम्यान आमदार अमोल खताळ भाजप संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भगत दाम्पत्यानं केला आहे.
ही नगराध्यक्षाची जागा भाजपला मिळाली पाहिजे आणि नगराध्यक्ष हा भाजपचा पाहिजे, पण तिथे सुद्धा शिवसेनेला उमेदवारी गेली. लोकसभा असू द्या शिवसेना, विधानसभा असू द्या शिवसेना, नगरपालिका असू द्या शिवसेना. मग इथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी काही सतरंजा उचलायचा हा आमचा प्रश्न आहे. मग भाजपच्या कार्यकर्त्यांवर जर असा अन्याय होत असेल तर तो निषेधार्थ आहे. आमदार अमोल खताळांनी या निवडणुकीत जे कार्यकर्ते 3-3 4-4 वर्षापासून निवडणुकीची तयारी करतात त्यांचे तिकीटच नाकारले.
सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये.